नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र भानुदास, भानुदास ACTING TIPS या चॅनलमध्ये मी नेहमीप्रमाणे स्वागत करतो. मी आलेलो आहे माझ्या गावामध्ये. गाव म्हटलं की मजेच वेगळी. आलो मी व्हॅनने. त्यानिमित्ताने नेहमीप्रमाणे आमच्या गाड्यांना जेव्हा दुखणं होतं ना, तेव्हा आम्ही गाड्यांच्या डॉक्टरकडे जात असतो. आणि आमचे मित्र सुपर ॲटो गॅरेजचे मिस्टर जी ओळख करून देणार आहे रज्जाक भाई मुलानी यांचे एकदम अप्रतिम व्यक्तिमत्व, प्रेमळ आणि आमच्या जीवाभावाचा मित्र आणि भाऊ. गाड्यांचं काहीही दुखणं असलं ते आणि त्यांची ट्रीटमेंट, हे गाडीही खुश आणि आपणही खुश. आणि जर तुम्ही पिंपळा आजूबाजूला असाल ना तर सुपर ॲटो गॅरेजला नक्की भेट द्या आणि गाडीपेक्षा त्यांना रिपेअर करणाऱ्या डॉक्टरांना नक्की भेट द्या. ते प्रचंड. आणि जर मी फिल्मी आहे, जर मांत्रिकाचं कॅरेक्टर असलं ना तर मी त्यांना बोलवणार आहे. रज्जाक भाई भारी वाटतोय. गाडीवर अशी जादू आणि असे मंत्र करतात ना ते, पटकन येतच नाही गाडी त्यांच्यापर्यंत. हा हा त्यांचा भाऊ फार भारी कारागीर, एकदम हँडसम. माझ्या पिक्चरचा कधीतरी हिरो होऊ शकतो तो. भाऊ, नाव सांगा ना तुमचं स्वतःचे तोंड. समीर मुलानी हे त्यांचं आडनाव आहे. तुम्ही म्हणाल पूर्ण नाव आहे, नाही. तर मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टी आमचे रज्जाक भाऊ त्यांचे काम चालू असतं नेहमीप्रमाणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रेमाने. आज त्यांच्याकडे दोन घास जेवण, उसळ, भेंडी आणि बटाटे घालून. भेंडी कधी खाल्ली का? करून बघा. आई शपथ, इतकी भारी टेस्ट लागली ना. तसं मी बाहेर खात नाही, पण त्यांच्या प्रेमापोटी आहे ना हे दोन घास म्हणजे अमृततुल्य. आई शपथ, नसेल खाल्ली तर खा. मी तुमचा मित्र भानुदास नेहमीप्रमाणे हसत राहा, हसत राहा. जय महाराष्ट्र, जय सिनेमा, जय यूट्यूब आणि जय गॅरेजवाले. चलो, मिलते हैं ब्रेक के बाद. See you then again. Nice to meeting you. Video अच्छा लगे तो सब्सक्राइब जरूर करना, लाइक करना, शेयर करना और नहीं लगा तो मुझे गाली देना, बस कमेंट मत करना गाली का, लेकिन कमेंट करना और मुझे बोलना. आणि तुमच्या गाडीला काही प्रॉब्लेम येत असेल तर हे एकदम हायवेला टचच आहे. वणीपासून गावाच्या चिंचखेड चौफुलीपर्यंत मध्येच सुपर ऑटो गॅरेज हे रज्जाक भाईंचं. कोणी नाव सांगाल तुम्हाला. सी you, bye. मी तुमचा मित्र भानुदास नेहमीप्रमाणे स्वागत करतो. Bye bye.